नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवाय. खरडा वाटला बघा मगाशी, लसूण घालून मिरच्या भाजून ह्याच कढईत वाटला होता, कढईतच खात बसली या. सकाळच कालवण होतं तिचं खाल्लं बघा सगळ्यांनी, अजून एवढं राहिलं.
दिदी.
चपात तेवढ्या केल्या आता.
राहू दे, हाय ताट.
मग खात बसली चपाती, मुळा. मुळा बघा त्या हक्क पाहुण्याने मगाशी आणून दिला.
मम्मी.
हे. तिकडे त्यात खरडा टाकलाय मी. खाऊन बघ मग. इकडे चूल पेटलेली आहे, चालू आहे तिकडे भाकरी तपल्या तपल्या पुरत्या करून खायचं. शेकाय बसली.
स्वतः चपात्या करून अगं लेकरा बाळा नवऱ्याला दिराला घातलं जण राहिलेल्या चपात्या खायला लागली आणि सांग करून सांगते इथं. हा हा ग, एवढी कशी कपटे याच चपात्या असत्या म्हणजे खाल्ली नसती का? तुलाच पुरते का बघ आता. नाही खा माझी एखादी चपाती भाकर.
माझ्या पुरता आहे, माझ्या पुरता आहे बाया.
हं.
तुम्हाला आमचं खायचं नाही, आम्हाला कशाला तुमचं खायचं आहे मग?
न खाव, मला तर कुठं नेट आलंय तुला घालायला करून. मला दोन आणि एक कुत्र्याला करून घाल.
मला बी रेट आलं नाही तुला घालाय म्हणून तर मी आमच्या आमच्या पुरतं केलं.
दोन मला आणि कुत्र्याला एक झाले तीस भाकर.
सकाळी भाकरी होत्या म्हणून आता चपात्या केल्या बघा. आणि चांगलं चांगलं करून खायचं बघा, दिलं पडायचं नाही. त्यात मुळा आणलाय ते हक्के पाहुणे आणि ते काम बेसच झाले.
मम्मी.
कांदा नाही, मुळा आहे. खरडा लय भारी झालाय बघा, लय दिवसात खरडा केला या. कसं लागतंय मुळा? खूप चांगलं लागत नाही.
दिदेव ए मोने, ते दोन बटाटे आण मला इकडं.
सकाळी आपल्या वांग्याचं कालवण आहे, मला शेंडून मग गुळ जातो एवढ्यात.
खा की मग, नाही पोग सर ना तर वर नरड्यात वाटून घे, मला काय घेऊन दे. शिंडीने वगळू जाऊ नाही का?
तुला मी कशाला बोलते? माझा माझा व्हिडिओ चालू आहे, मध्ये मध्ये कशाला शेंड हाणत असतेस का?
नाही नाही, शिंडीने वगळू जाईल म्हणते ना का, म्हणून म्हटलं ग. वाव
आता तुम्ही तुमच्या पुरतं करायला लागलाय म्हणल्या बटाटे.
मग करून माझी मी, तुलाच पुरतंय का बघ आता.
खरडा आहे तिथे काठ हे खा भाजी. हा खा.
मी आता काला करून खातोय. भुका लागल्या त्या बघ. दुपारी बी धड जेवण नीट झालं नाही, जेवाय उशीर झाला, भूकमोड झाली.
तासभर गिळत होत तर म्हणते भूक मोडत झाली.
काय तासभर गिळत होती म्हणतीस का?
मग तासभर जेवत होतीस की सांग करून सांगतेस.
हा? स्वतःने 2 तास खाल्लं जेवण करून हात धुवून भाकरी खात बसलीस की.
मग खाऊ दे की का तुझं उडलं काय लय?
माझं उडलं काय लय?
हा म्हणून चपात्या करतीयस, शेलके का चपात्या करून खातीयस, भाकऱ्या का नरड्यात बोळा आहे का ग? हा
तुला बोलतच नाही मी, तुझ्या नादी लागाय मला नाही.
नको बोलू, नको बोलू, मला तर कुठं नेट आलं ते संग बोलाय.
हा हिडू इकडे माझा माझ चालू आहे आणि तुझ्या नरड्यात बोलतय काय आणि काय खाऊ वाटेना काय तुला?
हा मग तुला अगं स्वतः करून खातीयस आणि मी बोललो तुला राग येतोय बी ग.
हा स्वतः कर.
एखाद्या दुसरी चपाती ज्यादा करायचीच.
आता 2 रोज तर आमचा स्वयंपाक केला तर ठेवून स्वतः करून खात होतीस की, मग आम्ही कशाला तुला करू आता?
मग मग सकाळी मी तुझ्याच हातचं खाल्लं होतं की, आता कराय काय झालं तुला?
सकाळी तूच म्हणली मी खात नाही आता, एवढं खाल्लं एवढं खाल्लं, आपटल्याच भाकरी माझ्या. हा कशाला तुला करू?
अगं किती नाही तुला करायचं नव्हतं ते सांग की, नाही तुला करायचं नव्हतं ते सांग.
पोट भरलं तुझं, तुझं पोट भरलं आणि पुन्हा भाकरी आदळल्याच माझ्या.
बस गपचीप, बोलून तेवढे देणार नाहीस मला माहिती आहे की.
आणाव माजलेवानी करती या. होय
तुला करायचं नव्हतं ना.
नव्हतं मला करायचं, तुला तर कुठं माझ्या हातचं खायचं होतं.
नाही नाही खात बाया, नाही खात. आता धर म्हणलं तरी बघ तुला दावती मग इंगा.
काय धावती मी का? आम्हाला का उचलून आपटतीच काय?
उचलाय काय तू काय लय आता हे बी मला झालं तर आपटील बी तुला, कुणाला भीती काय मी?
आणि मी का बसेन नाही उचल ढकलून तर देईल की मी.
हा होय ढकलून देशील की. खाऊ दे तिला पोटाने हपापले पाक. सकाळी खाया मिळणार नाही, भूक मोड झाली बिचारीची. खाऊ दे बाया, तुझं कुठंच मध्ये आली अजून जेवायला.
माहिती कुचकी कशी आहे, कशी कुचकी अगत बोलते बघितलं का? तिन्ही सांच दुई सांच सारखा कालवाचा आहे जेवताना माणूस.
कशाला खाते, जा उठून.
तुला बी बरंच आहे की मी उठून जाईल तेवढी.
मग तेच म्हणते ना, राहू दे.
राहू दे करू दे.
तुझ्या नादी लागाय कुणाला नेट आले बाया.
आता सकाळपासून बसलीच होती, मग तुला नाही भाकरी करायचं न्यात आहे ना, मग समजायला करायचं होतं मग आज. हा
ए बाया कुणाला घालाय रिकामी आहे काय मी? हा घालाय रिकामी आहे काय मी?
नाही नाही रिकामी
हा रिकामी आहे काय बकरी घालाय तुम्हाला मी?
बांधून ठेवते तुला का कामाला गेलती.
हा तुम्ही जोडवे पंजरे घेत नाही मला, आणि मी तुम्हाला कशी घालील भाकरी करून? जावा की तिकडं.
जोडवे पंजन जोडवे पंजन के आता बिन जोडव्याचीच बसली जणू.
हा तुझा नवरा माझ्या नवऱ्या पण जाऊन म्हणतो तिला पंजन करायचं नाही, ती ही करायचं नाही.
अगं तुला करायचंच नाही, तू लय तेवढ्या गाजवू नको.
हा हा तेच म्हणते आता.
हा उद्यापासून माझ्या चुलीवर स्वयंपाक सुद्धा तू करायचा.
हा कशी करत नाही, मीच इथं आणलेलं आहे शेजारच्या घरनं.
हा
लय बोलू नका टेंबड्या तिथं.
अजिबात तिथं करायचं नाही, सगळ्या इथं फेकून देणार आहे उद्या बघ तू.
तुम्हालाच बाबा दगडावर करायला लावेल स्वयंपाक मी.
आणि इथं मी बॅरल भरतोय, उद्या पाणी सुद्धा तू आंघोळ घ्यायचं माझ्यापाशी.
का उपकार करताय का माझ्या पाणी भरताय ते?
हा
मीच फोन करून सांगितलं होतं पाणी चालू करा म्हणून.
बघ तू.
हा, पाणी प्यायला नाही तर बसते की इकडे तिकडे एकामेकाकडे बघत, पण आणा नाही ती कोण भरून.
नाही तर पाहिजे म्हणते आहे तर तुला इथं कोण देणार आहे?
वय वय, आम्ही बघत बसतोय का, गप्पाच करतोय आम्ही येळभर.
नाही तुला इथं कोण देणार आहे?
होय, मग तुम्हाला तर कोण आहे ते घाला रिकाम आहे बी.
बरं वाटलं काम करायचं नाही का बसायचं,
आणि नाही कामच करत नाही, मला काय उपकार यायचं काय माझ्यावर? मी कामच करत नाही कुणाला.
नाही तर तुला काहीच मिळणार नाही.
आणि कुठं मला घेऊन टणकलाय ते मी तुमची ही करू.
कानात घेतलं की मस्त.
हा, कानातलं आता मरेपर्यंत तुम्ही कानातलं कानातलंच करा की, तुम्हाला तर थोडासा कडे आळावाळा नाही. तर भाऊजाई किती दिवस तुम्हाला घालते मला बघायचं आहे की. आवाज जा बायको ते बायकून भाऊजाई ते भाऊजाईच असल असती, असल नाही असतीच. तिला आता माझ्या संग बांधणार नाही म्हणून भाऊजी भाऊजी करत असेल, भाऊजी काम करते नाही म्हणून परत जाईल गपचीप बसल.
भांडाय काय मला तुझ्या संग जोर आला नाही.
तेच म्हणते ना का नाही पोटाने हापापले खापली ना खाय एखादी भाकर, खा माझी भाकर.
पण मग काय नादा लागले तिच्या उघड रागात आठवून घेऊ नको, तिची नादा लागू नको, ती चक्रम झालंय.
हा, चक्रम झाली आहे, तुम्हाला चक्रम करील मी, एवढे ध्यानात ठेवा.
मिरचीच्या हॉस्पिटलात नेऊन दाखल काय लागते आता.
असं मला दिवसच तुम्ही हे करत आणले ते मेंटल झाली आणि ही झाली आणि ती झाली करून. तुम्ही किती शान आहे मला माहिती आहे की.
मग बास कर की आता 3 भाकरी झाले की आता कशाला अजून करत बसली?
तुला काय घेऊन दे नाही का? तुला घेऊन दे नाही का माझ्या भाकरीचं?
आता येळभर बसून आहे, एवढ्या भुका तर कुठनं लागल्या तुला?
बसून भुका लागत नाही ना तुला, का काम करून भुका लागल्या का मग? हा
मग काम केलं भुका लागतातच की. ते ठेव पीठ आता संपत आलंय, दळण करून दळून मी आणती या. उगाच करायचं शिळ खायचं नाही पुन्हा.
उपकार करते काय? उपकार करते काय? हा, उपकार करते काय माझ्यावर? मी हाय नाही तेवढा डबा संपवणार आहे पिठात आज, उद्या का करते मग? हा,
अगं बस कर की अगं.
अगं मला भाकरी लागते ते, कालवा जाऊ नको. हाय ना का एवढा डबा मी भाकरीच उडवणार, लय येडी आहे मी. हा, काय वाटतं तुला?
आता चौथी भाकर टाकायला लागली, ही आता 4 भाकरी खायची का ही?
खायला नाही तर वाटेल मी.
वाटाय तुला दाना तुला लय झालं ते का?
हा ना, कुत्र्याला टाकणार, जनावराला टाकील.
हा, जनावराला वैरण घालायची असती, हिंडवायचं असतं, भाकरी करून घालायच्या.
ना मी भाकरी टाकीन, मी भाकरी करून टाकणार आहे.
बिचारी बाई ऐकत एक नाही या.